आज मस्त छान झटपट असे मेंदूवडे बनवणार आहोत आपण. ना इथे आपल्याला कोणत्या प्रकारची डाळी भिजवाव्या लागणार आहे, तर इन्स्टंट रव्याचे आपण मेंदूवडे बनवणार आहोत. खूप छान इन्स्टंट आपल्याला लवकरात लवकर झटपट आपल्याला एखादा नाश्ता बनवायचा असेल तर आपण हे मेंदूवडे नक्की बनवू शकतो. तर 1 कप आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे, ते छान उकळू द्यायचं आहे. त्यामध्ये मीठ, मी तिखट टाकलेलं आहे लाल मिरची पावडर, तर तुम्ही तुमच्याकडे लाल मिरची असेल तरी चालेल, हिरवी मिरची पण टाकलेली आहे थोडीशी मी. आणि आपल्याला 1 कप यामध्ये रवा घालायचा आहे. रवा टाकून त्यात छान मिक्स करायचं आहे ते आणि थोडा वेळ आपल्याला ठेवायचा आहे, बस 1 मिनिट फक्त ठेवायचा आहे. आणि त्यामध्ये मी कोथिंबीर टाकते, तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये भाज्या टाकू शकता. आणि थोडंसं मी याला मॅश करून घेते, म्हणजे थोडं हे आपलं सारण थोडंसं हलकंसं नरम होईल. आणि आता मी मेंदूवडे तयार करते. तर अशा प्रकारचे आपल्याला मेंदूवडे तयार करून घ्यायचे आहे, खूप झटपट होतात. मेंदूवडे तयार करून घेतलेले आहे मी. आणि आता मी तेल गरम केलेलं आहे आणि इथे फुल फ्लेमवर आपल्याला हे मेंदूवडे तळून घ्यायचे आहे, कारण स्लो फ्लेमवर तळले तर ते फुटू शकतात. तर स्लो फ्लेमवर आपल्याला तळायचे नाही आहे, फुल फ्लेम गॅसचा करून हे मेंदूवडे झटपट तळून घ्यायचे आहे. तर तयार आहे आपले खुसखुशीत इन्स्टंट झटपट तयार होणारे रव्याचे मेंदूवडे. जर रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.